नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम 2025 मध्ये राज्यातील विविध भागांमध्ये पूरस्थिती आणि अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. राज्यातील शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत बिकट झाली आहे आणि अशा अतिवृष्टीमुळे प्रभावित आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता सरकारच्या नुकसान भरपाईच्या रकमेची प्रतीक्षा आहे. मित्रांनो, असेच प्रभावित झालेल्या एकूण 17 जिल्ह्यांतील 11,24,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांना 774 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि याच संदर्भात तसेच या अतिवृष्टीशी संबंधित काही महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शासकीय योजना आणि सरकारी जीआरची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल.
मित्रांनो, राज्याच्या जवळपास सर्वच भागांत अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार हे नुकसान 30 जिल्ह्यांमध्ये झाले आहे. मका, मूग, उडीद, तूर, बाजरी, सोयाबीन, कापूस, ऊस, फळबागांसारख्या अनेक पिकांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे. सध्या 42 लाख एकरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. पण पाऊस अजूनही सुरू असून यात आणखी नुकसान वाढण्याची शक्यता आहे.
यात जर पाहिले तर सर्वात मोठा आणि सर्वात जास्त प्रभावित झालेला जिल्हा नांदेड होता. नांदेड जिल्ह्यामध्ये 7 लाखाहून अधिक हेक्टर क्षेत्र प्रभावित झाले होते, अशी माहिती सरकारने दिली होती. यात 6,48,533 हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याचा आकडा समोर आला आहे. यासाठी राज्य सरकारकडून नांदेड जिल्ह्यातील 7,74,313 शेतकऱ्यांसाठी 553,48,62,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, याशिवाय सप्टेंबर 2025 मध्ये परभणी, सातारा आणि सांगली जिल्ह्यांतील बाधित शेतकरी ज्यांचे पंचनामे झाले होते आणि प्रस्ताव आले होते त्यांच्यासाठी मदत वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. ज्यामध्ये परभणी जिल्ह्याच्या जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यांत बाधित झालेल्या 2,38,530 शेतकऱ्यांसाठी 128,55,38,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील 142 शेतकरी आणि सांगली जिल्ह्यातील 13,475 शेतकऱ्यांना मिळून 7,48,61,000 रुपयांची नुकसान भरपाई 18 सप्टेंबर 2025 रोजी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, याशिवाय जून, जुलै 2025 मध्ये धाराशिव, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांतही नुकसान झाले होते, त्याचे पंचनामे पूर्ण झाले होते आणि यासाठीही शासनाकडून 88,96,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यामध्ये जून 2025 मध्ये धाराशिव जिल्ह्यातील 266 शेतकऱ्यांना 22 लाख, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांतील जून 2025 साठी 161 शेतकऱ्यांना अंदाजे 7 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जुलै 2025 मध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी 59,94,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे.
मित्रांनो, याशिवाय अमरावती विभागातही जून 2025मध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले होते. यासाठी अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यांतील 10,407 शेतकऱ्यांना 10 कोटी 52 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील 8,397 शेतकरी सामील आहेत. मित्रांनो, याशिवाय नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यांतही जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सप्टेंबर 12 रोजी नुकसान भरपाई वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली होती. ज्यामध्ये नागपूर विभागातील नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यांतील अंदाजे 24,841 शेतकऱ्यांना 13 कोटी 56 लाख 59 हजार रुपयांची नुकसान भरपाई वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यातील बाधित 395 शेतकऱ्यांसाठी 18,28,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. तर सोलापूर जिल्ह्यात ऑगस्ट 2025मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. अशा 5,910 शेतकऱ्यांसाठी 59 कोटी 79 लाख रुपयांची नुकसान भरपाई 12 सप्टेंबर 2025 रोजी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, याशिवाय जून 2025मध्ये झालेली अतिवृष्टी आणि अवेळी पावसामुळे बाधित झालेल्या कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांतील 1,875 शेतकऱ्यांना 37,40,000 रुपयांची नुकसान भरपाई सप्टेंबर 12 रोजी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, हे जे काही प्रस्ताव पाठवले गेले आहेत आणि जी काही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे ती पहिल्या टप्प्यात पूर्ण झालेल्या पंचनाम्यांच्या आधारावर आहे. उदाहरणार्थ, धाराशिव जिल्ह्यात जून महिन्यात जे नुकसान झाले होते त्याचा पंचनामा करून ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आता यानंतर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात झालेल्या पावसाचे पंचनामे देखील सुरू आहेत. यासाठी अंदाजे 200 कोटी रुपयांपेक्षा अधिकची रक्कम धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आवश्यक असू शकते. त्याचप्रमाणे सांगली, कोल्हापूर, सातारा आणि विदर्भाची स्थितीही तशीच आहे. अमरावती विभागातील सर्व 5 जिल्हे बाधित आहेत आणि तिथेही मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मंजूर होऊ शकते. नाशिक विभागातही हीच स्थिती आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्ह्यांतही हीच स्थिती आहे, ज्यामध्ये आतापर्यंत फक्त नांदेड जिल्ह्याची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. पुणे विभाग आणि अहमदनगर जिल्ह्यातही गेल्या काही दिवसांत मोठा पाऊस झाला आहे. बीडमध्येही नुकसान भरपाईचे पंचनामे सुरू आहेत. अशा विविध भागांमध्ये वेगवेगळ्या नुकसानीचे पंचनामे अजूनही सुरू आहेत. आकडेवारी सातत्याने वाढत आहे, पण जी काही आकडेवारी हाती आली आहे आणि ज्या ठिकाणचे पंचनामे पूर्ण झाले आहेत त्या 17 जिल्ह्यांतील अंदाजे 11,02,440 शेतकऱ्यांना 774 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, एकंदरीत आतापर्यंत जी आकडेवारी समोर आली आहे त्यानुसार आणखी 4,000 कोटी रुपयांच्या आसपासची रक्कम शासनाला या नुकसान भरपाईसाठी वितरित करावी लागू शकते, कारण प्रत्येक भागात लाखो शेतकरी बाधित झाले आहेत आणि जेव्हा संपूर्ण माहिती आणि पंचनामे पूर्ण होतील आणि जीआरच्या माध्यमातून निधी वितरणाला मंजुरी मिळेल तेव्हाच एकूण किती नुकसान भरपाई मंजूर होईल हे स्पष्ट होईल. शासनाकडून काय काय नवीन घोषणा केल्या जातील याची संपूर्ण माहिती आपल्या याच चॅनलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओखाली कमेंटमध्ये विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. जर तुम्हाला दिलेली ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ मिळू शकेल. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, सुखी रहा. धन्यवाद.